दारू प्यायल्यानंतर अनेकांचं स्वतःवरही नियंत्रण राहत नाही. दारू पिऊन रस्त्यात पडलेल्या काही व्यक्तींना तुम्ही पाहिलं असेल. अशीच एक महिला जी दारू प्यायली, नशेत ती शेतातच झोपली. सकाळी एका अनोळखी व्यक्तीनं तिला पाहिलं आणि त्याला धक्काच बसला. रात्री दारू पिऊन झोपलेली महिला सकाळी अशा अवस्थेत दिसली की सर्वांनाच धक्का बसला. स्टॅवपोल किराई येथील ही विचित्र घटना आहे. मरीना असं या महिलेचं नाव आहे. मरीना वृद्ध आहे. दारू प्यायल्यानंतर दारूच्या नशेत ती शेतातील मेंढ्यांच्या शेडमध्ये झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी एका वाटसरूनं तिला पाहिलं तेव्हा तो तिचा पाय पाहून हादरला. तिच्या पायाला कुणीतरी चावा घेतला होता. तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. स्थानिक वृत्तानुसार मरीना रुग्णालयात पोहोचेपर्यंत गँग्रीनचा परिणाम झाला होता आणि तिचे उर्वरित दोन्ही पायही कापले गेले. एन एच एस वेबसाईटनुसार गँग्रीन ही फक्त एक गंभीर स्थिती आहे ज्यामध्ये शरीरातील ऊती रक्त कमी झाल्यामुळे मरतात. आता मरीनावर शहरातील बेघर निवारागृहात उपचार सुरू आहेत, परंतु आगीच्या धोक्यामुळे हे निवारागृह लवकरच बंद होणार आहे आणि मरीनाकडे कोणतीही कागदपत्रे नाहीत आणि ती संपर्क करू शकणार असं दुसरं कुणीही नाही. मरीना मित्रमैत्रिणी बनवत आहे आणि हळूहळू बरी होत आहे, परंतु तिचं कुटुंब तिच्याशी बोलण्यास तयार नाही. हेल्पिंग हँड शेल्टरने मरीनाच्या भावाशी संपर्क साधला, पण त्यानं सांगितलं की तिनं स्वतःच निर्णय घेतलेला आहे. आम्ही तिच्याशी कित्येक वर्ष बोललेलोच नाही. आम्हाला पुन्हा कॉल करू नका. मरीना चांगलं संभाषण करू शकते, स्वतः स्मोकिंगही करू शकते.